शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये भरपूर शेतकरी पेमेंट करून वेंडरच्या प्रतीक्षेत आहेत किंवा पाठीमागे शेतकऱ्यांनी वेंडर ऍड झाले पण नवीन कंपन्या असल्या कारणाने वेंडर निवडलेले नाहीत. बऱ्याच शेतकऱ्यांचा आपल्याला मेसेज येतात की सर मला जैन कंपनी, शक्ती company, GK company, Oswal company, Crompton company, CRI company यासारख्या कंपन्या हव्या आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, ज्यांना ज्यांना चांगल्या कंपन्या निवडायच्या असेल त्यांना आपण 100% खात्रीशीर ज्या हवे ते हवी आहे ती कंपनी निवडून देत असतो. आपण पाठीमागे प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती देत आहे की ज्यांना चांगली कंपनी निवडायची आहे त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून ज्या वेळेस कंपनी ऍड होते त्यावेळेस हजारो शेतकरी टॉपच्या कंपन्या निवडत असतात. आता जैन कंपनी पाठीमागे ऍड झाली होती त्यावेळेस भरपूर लोकांना कंपनी ऍड झाली ही माहितीही नव्हती, तरी आपल्या मेंबरशिप ग्रुपच्या मार्फत शेकडो लोकांनी कंपनी निवडले. हे का होतं? कारण की आपण कंपनी येण्या अगोदरच माहिती देत असतो. आता पाठीमागे काल परवा GK company add झाली होती. GK company add होणार हे आपण सकाळपासून सांगितलं. त्यानंतर सकाळी जी कंपनी ऍड झाली दुसऱ्या दिवशी ते पण आपण पहाटेच शेतकऱ्यांना सांगितलं होतं की 6 नंतर कंपनी ऍड होणार आहे. त्याचप्रमाणे कंपनी ऍड झाले आहेत. कंपन्या आपण सांगतो त्या दिवशी 100% ऍड होतात. त्यामुळं आपल्या ग्रुपवर कंपनी हवी ती कंपनीचं 100% सिलेक्शन होत असते. जर आपण अजूनही आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, फक्त मेसेज करा. आणि एक महत्त्वाची सूचना आहे की खूप जण मेसेज करत असतात, ज्यांना जॉईन करायचं आहे आपला ग्रुप जॉईन करण्यासाठी नॉमिनल चार्जेस आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, नॉमिनल चार्जेस ज्यांना पे करायचं आहे त्यांनीच आपला ग्रुप जॉईन करू शकता. ग्रुपचा रिझल्ट या ठिकाणी मी दाखवण्याचा प्रयत्न करेन आपल्याला कशा प्रकारे आपल्या ग्रुपच्या <clears throat> मदतीने शेकडो लोक, हजारो लोक कंपनी निवडत असतात. चार्जेस आहेत, चार्जेस पे करायचे असतील तरच मेसेज करा, अन्यथा मेसेज नका करू. कारण की आपण मेसेज करा आणि आमच्या व्हॉट्सअपमध्ये तो नंबर भरपूर वेळ पेंडिंग राहिला, तुमच्याकडून काही रिस्पॉन्स आला नाही तर तो नंबर ऑटोमॅटिकली ब्लॉक केला जातो. त्यानंतर तुम्हाला आमचा ग्रुप जॉईन नाही करता येत, नाही आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करता येत. ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवा. ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. लवकरच शक्ती कंपनी, जैन कंपनी यासारख्या कंपनी ऍड होणार आहेत. भरपूर लोकांना CRI company जी आहे ती निवडायची आहे. CRI company पण लवकरच ऍड होणार आहे. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर कंपनी ऍड होण्या अगोदर तुम्हाला माहिती भेटणार आहे. या ठिकाणी तुम्ही रिझल्ट पाहू शकता, 100% रिझल्ट आहे आपल्या ग्रुपच्या. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शेकडो लोकांनी कंपन्या निवडल्या आहेत. कंपनी येण्या अगोदरच आपल्या ग्रुपवर तुम्हाला माहिती भेटत असते की कंपनी ह्या ऍड होणार. या महिन्यातील अजूनही कोटा, भरपूर कोटा ऍड होणं बाकी आहे. भरपूर टॉपच्या कंपन्या या महिन्यात कोटा ऍड होणार आहे. पाठीमागे डिसेंबर महिन्यात आपण सांगितल्याप्रमाणे तेवढा कोटा 100% ऍड झालाय. आपण सांगतो त्याप्रमाणे आपल्या मेंबरशिप ग्रुपवर माहिती देतो.
त्याप्रमाणे 100% शेतकऱ्यांना हवी ती कंपनी निवडता येते, टॉपची कंपनी निवडता येते. आपण 2 लाखाचे मटेरियल, त्यापेक्षा जास्त किमतीचं मटेरियल आपल्याला भेटत असतं. आणि जर चुकीची कंपनी निवडली तर भरपूर शेतकऱ्यांचे अशाही तक्रारी आहेत की त्यांना नवीन कंपन्या आहेत ते मटेरियल देत नाहीत. मटेरियल दिले तर 5-6 महिने ते मटेरियल चालतं, त्यानंतर मटेरियल चालत नाही, पंप चालत नाही, परत त्यांची सर्व्हिसही भेटत नाही. शेतकऱ्यांचं अक्षरशः वर्षानुवर्ष पंप बंद आहेत. तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी तुम्ही निवडल्यानंतर कंपनी पंप तुमच्या शेतात बसेपर्यंत किंबहुना पंप बसल्यानंतर ही कंपनीकडून काय प्रॉब्लेम येत असेल तर आपण 100% तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून चांगली कंपनी निवडा. भरपूर शेतकरी मागे पण आपण ग्रुपमध्ये सांगितलं आहे की कोणालाही OTP सांगू नका, फसवणूक खूप मोठ्या प्रमाणात होत आहे शेतकऱ्यांना मित्रांनो. काल परवा दिवशी ज्या JK company add झाली होती, JK company असेल, Crompton कंपनी असेल, यांच्या नावाखाली भरपूर ज्या नवीन कंपन्या यांनी शेतकऱ्यांना फसवून कंपन्या निवडल्या आहेत, त्याबद्दलही आपण डिटेल व्हिडिओ बनवणार नाही. अशा कंपन्यांवर आपण लिगली ऍक्शन घेण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्यांना चुकवून आणि त्यांचा चुकून OTP घेऊन अजिबात कुणीही जे वेंडर असतील त्यांनी असा प्रयत्न करू नका. या व्हिडिओच्या मार्फत मला सर्व वेंडर असतील त्यांना एक आवर्जून सांगण्याची आणि विनंती करतो की असं शेतकऱ्यांना फसवून आणि शेतकऱ्यांचं OTP घेऊन चुकीची कंपनी, त्यांना जर ती कंपनी निवडायची नसेल ते बळजबरी आपण करत आहे, ही गोष्ट लक्षात घ्या आणि ही नियमाविरुद्ध येत आहे. हे तुम्ही फसवणूक आहे, गुन्हा तुमच्या वेंडरवर जो आहे ते दर्ज होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घ्या. अजून भरपूर लोक वेंडर सिलेक्शनचे बाकी आहेत. महत्त्वाचा मुद्दा शेतकरी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी वेंडर सिलेक्शन केले आणि त्यांचे जे आहेत फॉर्म पेंडिंग आहेत, पेमेंट पेंडिंगमध्ये पडलेले, या ठिकाणी मी स्टेटस पण दाखवतो. असे जरी असेल तर आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, तुम्हाला 100% त्यामधील जे आहे तर काय करायचं, कशा प्रकारे तुमचा फॉर्म जो आहे ते पेंडिंगमध्ये काढायचा, पेमेंट पेंडिंगमध्ये काढायचा, ही संपूर्ण माहिती आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला भेटणार आहे. ह्या गोष्टीसाठी पण खूप महत्त्वाचा तुम्हाला मेंबरशिप आहे, लक्षात घ्या. जोपर्यंत तुमचा फॉर्म पेमेंट पेंडिंगमध्ये निघत नाही तोपर्यंत तुमची सर्वे असेल, पुढची प्रोसेस काहीच होणार नाही. कंपनी तुमची पुढची प्रोसेस काहीच करत नाही जोपर्यंत तुमचा फॉर्म आहे तो पेमेंट पेंडिंगमधून निघत नाही. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, यासाठी जरूर ग्रुप जॉईन करा आणि लवकरात लवकर आपल्या ग्रुपच्या साहाय्याने आपला पेमेंट फॉर्म पेंडिंगमधून काढून घ्या. खूप महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, दुर्लक्ष अजिबात करू नका. हा विषय जर तुमचा तसाच राहिला तर काही दिवसांनी फॉर्म तुमचा रिजेक्ट पण होऊ शकतो. भरपूर लोकांचे असे किस्से झालेले आहेत. यासाठी तुम्ही स्वतःहून करत असला तर करू शकता, पण आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला 100% त्या असे ते कसे करायचे ह्या 100% माहिती आपल्या ग्रुपच्या माध्यमातून भेटणार आहे. आणि चांगल्या आणि टॉपच्या कंपन्या लवकरच ॲड होतील. तुम्हाला माहिती हवी असेल, 100% माहिती हवी असेल तर आपला ग्रुप ही जेन्युन आणि माहिती आणि 100% खात्रीशीर माहिती देतो.
जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपल्या शेअर करा. फॅमिली मेंबरमध्ये कोण आपले असेल, मित्रपरिवार, फॅमिली मेंबर, इतर कोण नातेवाईक असतील ज्यांना कंपनी निवडायची असेल तर आपला हा ग्रुप नक्की त्यांना सजेस्ट करा. हजारो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून आतापर्यंत कंपनी निवडल्या आहेत. आपण चुकीची कंपनी कोणालाही निवडू देत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. ज्यांनी निवडले आहेत त्यांनी टॉपच्या कंपनी निवडले आहेत. तुम्ही रिझल्ट पाहू शकता. टॉपच्या कंपन्या आणि टॉपच्याच कंपनी निवडल्या असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.